हे जे आपण पाहत आहोत ते काही गवत नसून हे गवती चहा आहे आणि ह्या गवती चहाचा उपयोग कसा केला जातो ते आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तरी पण हे कशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त टिकवून ठेवता येईल ते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. ही गवती चहा पत्ती आपण चहामध्ये टाकून चहा पित असतो. हे असंच हिरवागार असताना सुद्धा आपण कटिंग करून चहाचा टेस्ट घेतलेला आहे. तर आपण तसं न करता ही गवती चहा कट व्यवस्थित कटिंग करा. हे बघा, असं कटिंग करा. आणि जर आपण कटिंग न केले आणि थोडी थोडी गरजेपुरतीच वापरली तर हे जे सुकलेली पानं आहेत ती काही कामाची नसतात, त्याला टेस्टही येत नाही आणि त्याचा सुगंधही येत नाही. त्या कारणाने आपण अशी व्यवस्थित कटिंग करून ह्या कटिंग केल्यानंतर ह्याला पुन्हा पाते बाहेर येतील आणि ही कटिंग केलेली ही चांगली उन्हात सुकवा. अशी व्यवस्थित उन्हात सुकवल्यानंतर आपण तर सुकवून झाल्यानंतर आपण छोट्या छोट्या साईजमध्ये कापून बरण्यामध्ये भरून ठेवू शकतात किंवा त्याची पावडरही बनवून ठेवू शकतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.